नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं अगदी मनापासून आजच्या आपल्या छोट्याशा स्वयंपाकघरात. तर सगळ्यात अगोदर मी इथं छोटीशी पूजा करून घेतलेली आहे अग्निदेवतेची. तर आज आपण मस्त गरमागरम सर्वांना आवडणारे आलूचे पराठे, बटाट्याचे पराठे करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपण बटाटे उकडायला टाकून उकडा उकडून घेणार आहोत गॅसवरती. आणि पाहिजे तर तुम्ही कुकरला पण लावू शकता, पण मी तर म्हणते की गॅसवरती पातेल्यात उकडलेली बटाटे एकदम उत्तम चव लागते. त्यासाठी आता आपण पराठ्यासाठी हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि आलं एक इंच घेतलेलं आहे. हिरव्या मिरच्या आणि लस लसूण पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसणाच्या दहा बारा पाकळ्या. आणि हे मिक्सरला आपण ओबडधोबड कुटून घेतलेलं आहे, तुम्ही खलबत्त्यात पण कुटू शकता. तर आता इथं बटाटे उकड उकडेपर्यंत आपण इकडं एका साईडला कणिक पण मळून ठेवलेले आहे. तर बटाटे उकडून झालेले आहेत, अशा प्रकारे मस्त असे उकडलेले आहेत. तर आता बटाटे थंड करून घ्यायचे थोडेसे आणि त्याची साल काढून घेतलेली आहे मी. चला तर मग आता आपण बटाटे खिसून घेऊ. तर बटाटे इथं मी खिसून घेते, तुम्ही मॅशरने पण मॅश करू शकता, पण खिसून घेतले की एकदम स्टफिंग छान होते, मस्त होते आणि एकजीव होते. तर बटाटे पूर्ण खिसून झालेले आहेत माझे. तर आता इथं बघा अशा प्रकारे मी खिसून घेतलेले आहेत सगळे. खिसून घेतल्यानंतर पण मी सगळे एकजीव करून घेते. आता याच्यात आपण मिरची, लसूण, आलं आणि जिरेचं वाटण घेतलेलं होतं ते सर्वात अगोदर टाकून घेणार आहोत. त्यानंतर इथं अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि मग थोडीशी मी धनिया पावडर वापरत आहे, धनिया पावडर ऑप्शनल आहे. त्यानंतर मग थोडीशी लाल मिरची पावडर पण टाकलेली आहे, कसुरी मेथी पण घेतलेली आहे थोडीशी. आणि इथं सगळ्यात मस्त अशी चव वाढवणारी म्हणजे कोथिंबीर आपण एक्स्ट्राच वाढवू शक घेऊ शकतो. थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि सगळं असं मिक्स करून घेते मी, एकदम एकजीव करून घेते छानपैकी. तर बटाटे आपण ना पातेल्यात उकडून घेतले तर मस्तच लागतात कुकरपेक्षा. तर इथं मला ना थोडंसं मीठ कमी वाटलं, मी टेस्ट करून बघितलं तर कमी वाटलं, मग मी परत एकदा थोडंसं मीठ अजून वाढवून घेते. तर मीठ आपण आपल्या चवीनुसार करून घ्यायचं. तर हात भरलाय तोपर्यंत लगेचच मी गोळे करून ठेवते असे मोठे मोठे, कारण आपल्याला पराठे मोठे मोठे करायचे आहेत, आपल्याला छोटे छोटे नाही करायचे. दोन पराठे खाल्ले की पोट भरतं. तर इथं मी पाच बटाटे घेतले होते मीडियम, तर पाचच पराठे होतात, मीडियम साईजचे बटाटे आहेत. तर आता इथं आपण सगळं आता लगेच लाटायला घेणार आहोत. तर कणिक थोडीशी पातळ झाली होती माझ्याकडून, तर मी थोडीशी अजून पीठ लावून चोळून घेते. कणिक ना बटाट्याच्या हिशोबानेच कणिक घ्यावी लागते, कारण पातळ जर तुम्ही जास्त घेतली तर मग बाहेर येण्याची शक्यता असते पराठा लाटताना. तर आता वाटून घेतोय आपण. तर जेवढा आपण जे सारणाचा गोळा आहे तेवढीच कणिक घेणार आहोत, मस्त असे गुबगुबीत होण्यासाठी. तर अगोदर आपण थोडंसं लाटून घ्यायचं आणि लाटल्यानंतर मग आपण त्याच्यात थोडंसं वरून ना तेल लावायचं. तर आवडत असेल तर तूप पण लावू शकता तुम्ही, पण मी इथं तेलाचा वापर करते. त्यानंतर मग कोरडं पीठ टाकायचं आणि त्याच्यावर हा सारणाचा गोळा ठेवायचा आणि अशा प्रकारे भरून घ्यायचं. तर शेवटी तुम्ही तुम्हाला जसं पाहिजे तसं भरू शकता, पण मी अशा प्रकारे भरत असते. थोडंसं शिल्लक राहिलेलं पीठ काढू शकता किंवा त्यालाच जॉईंट करू शकता. तर अगोदर हाताने प्रेस करून घ्यायचं, दाबून घ्यायचं हाताने दोन्ही बाजूला. पाहिजे तर तुम्ही अजून पण जास्त दाबू शकता, पण मी एवढं दाबून घेते आणि एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचं, जास्त जोर द्यायचा नाही. एकदम मस्त असे छान होतात. तर अशा प्रकारे बघा मी चारी बाजूनी माझं इथं सारण जातं पिठामध्ये, असं एका साईडला जातं आणि एका साईडला नाही. थोडंसं जर वाटलं तुम्हाला की आलू बाहेर आलाय तर थोडंसं हलकंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं. इथं बघू शकता अशा प्रकारे. तर आता मी भाजून घेते. तर अगोदर गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आणि थोडंसं तेल टाका किंवा तूप टाका आणि मग वरून पराठा टाकल्यानंतर मग वरून अजून थोडंसं तेल सोडा, कारण पहिला पराठा थोडासा खाली लागण्याची शक्यता असते. लागण्याची म्हणजे गॅस थोडासा माझ्याकडून कमी झाला होता, त्यामुळे थोडासा चिकटला तर काही नाही होतं बरोबर तेल. तर गॅस थोडासा वाढवून घ्यायचा आणि मस्त असा खमंग खुसखुशीत भाजून घ्यायचा, कारण लोखंड हो सके तो लोखंडीच तवा ठेवायचा. लोखंडी तव्यावर एकदम खमंग खुसखुशीत होतात, खायला वेगळी टेस्ट लागते. हँडेलियमच्या तव्यावर पण होतो, पण खूपच मऊ होतो, असा खुसखुशीत कमी होतो. तर अशा प्रकारे मी पूर्ण पराठे लाटून घेते. आणि हे पराठे तुम्ही दह्यासोबत खावा, सॉससोबत खावा किंवा लोणच्यासोबत खावा, बाकी कशाचीही आवश्यकता लागत नाही. मुलांना तर लोणचे लावून गुंडाळून दिला तर मुलं खूप आवडीनं खातात. तर बघू शकता अशा प्रकारे. तर पूर्ण पराठे मी असेच करून घेत आहे. तर पराठे तुम्ही कशावर पण खाऊ शकता किंवा असे पण खाऊ शकता. तर पराठे कसे वाटले हे नक्की सांगा. आवडले तर एक लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा. Thank you.